येवती तालुका तुळजापूर येथील शेतकरी श्री अण्णासाहेब सिद्धराम शिंदे यांच्या शेतामध्ये आज दुपारी अचानक लागलेल्या आगीत तब्बल दोन एकर ऊस पीक जळून खाक झाले आहे. आग कशी लागली याचे कारण मात्र समजू शकले नसले तरी काही मिनिटातच आगीने रौद्र रूप धारण करून संपूर्ण ऊस जळून नष्ट केला. या घटनेमुळे शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून कुटुंबावर दुःखाचे सावट पसरले आहे. आगीबाबतची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत पिकाचे प्रचंड नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर संबंधित ऊस कारखान्याने जळालेला ऊस तात्काळ उचलून न्यावा, जेणेकरून शेतकऱ्याला थोडासा आर्थिक दिलासा मिळू शकेल, अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. A R news Marathi, Rupesh Dolare, Tuljapur, Dharashiv.